अश्व गोराईचे मानाचा गो, आईचे मानाचा अश्व घोडा आईचे मानाचा.
पालखी निघाली मानाची, माझे एकवीराईची, माझे एकवीराईची पालखी निघाली मानाची, पालखी निघाली मानाची.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र atish kaskar आणि पुन्हा नव्याने तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत. आणि मंडळी, आज चाललो आहे ते म्हणजे आपण आई एकवीराची मानाची पालखी, जी नवी मुंबईची मानाची पालखी आहे, शैलेश दादा भोईर यांची. त्या पालखीचा आज सोहळा आहे आणि आपली आईची पालखी आज स्वर्ग प्रवासाला निघणार आहे, स्वर्ग सुखाच्या प्रवासाला. तर आपण त्याच पालखीला भेट द्यायला चाललो आहे, ते म्हणजे जुईनगरला. आणि आपण पोचलो आहे आता बऱ्यापैकी, आपण आहोत आता हायवेला. पालखी निघाली, पूजन चालू होतं पालखीचं आणि आता पालखी निघाली आहे. तर चला तर भेट देऊया पालखीला. आणि आपल्या सोबत आहे आपला मित्र केडी, जो आपला पदयात्रेतला मित्र आहे. तर आम्ही दोघं जण चाललो आहे आता ते म्हणजे पालखीला भेट द्यायला. चला तर निघूया आता, डायरेक्ट भेटूया थेट आपण पालखीमध्ये.
मंडळी, द्रोणागिरी पुरस्कार भेटलेले ही माऊली आणि हा माऊली घोडा चा नाच डान्स फेमस आहे. हा बघा हा माऊली घोडा आणि हा दादा माऊली घोड्याचा मालक.
Thank you, तुमचा असाच प्रेम राहू द्या. खरंच सांगताय.
खरंच खूप भारी डान्स करतो आणि पुरस्कार भेटला या घोड्याला आता द्रोणागिरी पुरस्कार.
मंडळी, पालखी निघाली आपली स्वर्ग सुखाच्या प्रवासाला. पालखी निघाली मित्रांनो स्वर्ग सुखाच्या प्रवासाला आणि आता ती निघते जुईनगर गणपती मंदिराच्या इकडे दर्शन करून पालखी थेट जाणार आहे. ते म्हणजे एक एक स्टॉप घेऊन 4 दिवसाचा प्रवास असणार आहे हा. आणि पालखी आपल्या आईच्या डोंगरावर जाणार आहे.
आपल्याला दर्शनची भेट झालेली आहे पालखीमध्ये. मंडळी, या नवी मुंबईच्या पालखीनिमित्त सरकारला एक मोठा प्रश्न विचारलाय आपल्या या पदयात्रेनी, तो म्हणजे असा की नवी मुंबई विमानतळाचे नामकरण कधी होणार आहे? लवकरात लवकर याचा निर्णय सरकारने घ्यावा. मंडळी, आपल्याला जो आईचा मुखवटा दिलेला नवरात्रामध्ये, जे आपल्या नवरात्रातला व्हिडिओ आहेत आणि आपण जे डेकोरेशन केलेलं आईचं मुखवटा जो घडवला तो आपला मकरंद दादा. आणि
आता एक गाणे, एक गाणे.
आणि एक गाणं आता आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी एक एक छोटासा बाईट, एक एक कडवं बोल, पण बोल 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 लवकर.
अश्वघोडाईचे मानाचा गो, आईचे मानाचा अश्वघोडा आईचे मानाचा गो, आईचे मानाचा लागला नाचाया डोलाया गो, लागला नाचाया डोलाया, लागला आईचे पालखीला घोडा ये भावाचा गो, घोडा ये भावाचा लाभला आईचे पालखीला,
आईचे पालखीला
लागला आईचे पालखीला गो, आईचे पालखीला आई माऊलीचा.
आपला मान ठेवून दादांनी एक गाणं बोललंय, त्यामुळे धन्यवाद. मंडळी.
मंडळी, आपल्या गावातला Abhishek Thakar आणि हा पण आपल्या मानाच्या पालखीतून जातो आणि आपली Ambulance सेवा करतो हा. आणि ह्याच सेवेचा लाभ म्हणजे आपल्या पालखीवाल्यांना तो त्याच्यातर्फे देतो आणि त्याच्यातर्फे ही Ambulance 4 दिवस सतत पालखी सोबत जाते आणि खूप मोठं काम करतो अभिषेक आपला. तरी आपल्याकडून तरी आपला एक आई भक्त म्हणून आपण त्याचं अभिनंदन. खरंच खूप चांगलं काम करतो आपला भाव बघा. आणि कधी लागली कोणाला नवी मुंबई साईडला तर नक्की आपण मेन्शन करू त्याचा नंबर. चला अभिषेक, thank you. <laughs> चल, स्वखर्चाने Ambulance पालखीसाठी जाते.